एका बाजूला देश डिजिटल इंडिया बनवण्याचे स्वप्न पाहतोय आणि दुसऱ्या बाजूला अजूनही ग्रामीण भागात शिक्षणासाठी मुलांना नदीत जीव टाकत शाळेत जावं लागतंय. पालघर जिल्ह्यातल्या विक्रमगड तालुक्यातील म्हसे गावातील विद्यार्थ्यांचा हा धक्कादायक प्रवास पाहून तुमचं मन हेलावून जाईल. पावसाळ्यात वाढलेला नदीचा प्रवाह आणि त्यावर पूलही नाही, त्यामुळे म्हसे गावातील विद्यार्थ्यांना दररोज शिक्षणासाठी जीवघेणा प्रवास करावा लागतोय. रबराच्या टायर ट्यूबवर बसून हे विद्यार्थी पिंजाळ नदी पार करतायत आणि वाकी गावात शाळेत जात आहेत. उन्हाळ्यात पाण्याचा प्रवाह कमी असतो, पण पावसात हा टायरचा आधारच त्यांच्या जीवाचा आधार ठरतोय. पालकही दररोज काळजावर दगड ठेवून मुलांना नदी पार करायला लावतायत. पूल नाही म्हणून ट्यूबने जातो, पालक म्हणतात. मनात भीती येते, पण शिकायला पाहिजे म्हणून जीव धोक्यात घालून विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. पिंजाळ नदीवर पूल व्हावा यासाठी गेली अनेक वर्ष मागणी सुरू आहे. महाविकास आघाडी सरकारच्या काळात हा पूल मंजूर झाला होता, मात्र तो नंतर रद्द करण्यात आला. यामागे आकसाची भूमिका असल्याचा आरोप राष्ट्रवादी शरद पवार गटाचे माजी आमदार सुनील भुसारा यांनी केलाय. माजी आमदार सुनील भुसारा यांची ही प्रतिक्रिया आपण पाहणार आहोत. फक्त आम्ही अजित पवार यांच्यासोबत गेलो नाही म्हणून 250 कोटींची विकास कामं थांबवली, हे जनतेवर अन्याय आहे. आता तरी सरकारने या भागात पूल मंजूर करावा म्हणून मागणी केली आहे. महाराष्ट्र विधानसभेचं पावसाळी अधिवेशन सुरू आहे. जिल्ह्याचे पालकमंत्री, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांचं याकडे लक्ष जातंय का आणि म्हसे गावातील मुलांच्या शिक्षणासाठी अखेर पिंजाळ नदीवर पूल होणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
तू रोज शाळेत कसा येतो मग इकडे येताना?
टोपीवर.
किती वाजता तुम्ही निघता गावातून?
9.
आणि शाळा कितीला भरते इथं?
10ला.
आणि मग संध्याकाळी किती वाजता जाता तुम्ही मग?
5 वाजता.
मग जास्ती पाऊस असेल तर मग त्यावेळेला मग घरी थांबता का?
हां.
म्हणजे नदीला पूर आला तर मग?
घरी थांबतो.
मागच्या काळामध्ये मी आमदार असताना 2 वेळेला त्या ठिकाणी 2 कोटी रुपयाची तरतूद त्या ठिकाणी केली होती, परंतु सरकार बदलल्यानंतर ते सर्व कामं रद्द करण्यात आली. 2 कोटीमध्ये तो होणारा तो पूल होणार नाही आणि म्हणून त्याला वाढीव निधीसाठी सुद्धा मागणी तत्कालीन सरकारकडे मी केली होती, परंतु सरकारने त्या ठिकाणी पक्षपातीपणा करून तो पूल होऊ दिला नाही, त्याला निधी उपलब्ध करून दिला नाही आणि जो निधी होता तो सुद्धा रद्द केला. 250 कोटीची कामं जवळपास त्या काळात रद्द झाली आम्ही त्या ठिकाणी सत्ताधारी पक्षासोबत न गेल्यामुळे. आणि म्हणून ज्या ठिकाणी सर्वसामान्य गोरगरीब मुलांच्या जीवनाचा प्रश्न होता तिथेसुद्धा तत्कालीन सरकारने त्या ठिकाणी दयामाया दाखवली नाही आणि हा आमदार आपल्या पक्षाचा नाही, हा आपल्या विरोधामध्ये आहे म्हणून त्या ठिकाणी निधी रद्द केला आणि म्हणून तो पूल त्या ठिकाणी होऊ शकला नाही. त्या काळातसुद्धा एक घटना घडली होती, एक मुलगा वाहून त्याचा मृत्यू झाला होता. मी तिथे जाऊन त्यांची सांत्वना करून तेव्हाही सरकारला ही मागणी केली होती की बाबा लोकांचे मुलांचे जीव जात आहेत शाळकरी विद्यार्थ्यांचे, यासाठी निधी द्या, परंतु तो त्यांनी निधी दिला नाही आणि म्हणून ही घटना घडली. आजही तोच त्या ठिकाणी प्रकार सुरू असून शासनाला या निमित्ताने विनंती करतो की आता तरी तुम्ही डोळे तुमचे उघडतील का आणि आपण तात्काळ त्या ठिकाणी तो पूल करण्यासाठी निधी द्यावा असं आवाहन या निमित्ताने मी शासनाला करतो.
याबाबत आम्ही पालघर लोकसभेचे खासदार डॉक्टर हेमंत सवरा यांची फोनद्वारे प्रतिक्रिया घेतली आहे, ती पाहूया.
हॅलो.
हॅलो खासदार साहेब नमस्कार.
नमस्कार.
विक्रमगडमधील म्हसे गावातील विद्यार्थ्यांना नदीतून प्रवास करावा लागतो. आपण सध्या पेपरमध्ये आणि TV चॅनलमध्ये माध्यमातून पाहत आहेत. मी तुमची प्रतिक्रिया घेण्यासाठी फोन केला आहे.
बर.
सुनील भुसारा यांनी आरोप केला की मंजूर कामं होती, मात्र आम्ही तिकडे गेलो नाही म्हणून आमच्यावरती विकास कामाचा निधी थांबवला आणि ते पूल होऊ शकला नाही. काय ॲक्च्युली काय खरी सत्य परिस्थिती काय आहे?
नाही, सत्यपरिस्थिती अशी नाही आहे. तो पूल मंजूर नव्हता. ज्यावेळेस मागच्या 2 वर्षापूर्वी अशी घटना घडली होती त्यावेळेस आम्ही स्वतः तिथे गेलो होतो, पाहणी केली होती आणि तिथे मेडिकल कॅम्पसुद्धा आम्ही डॉक्टर असल्यामुळे आम्ही केला होता.
हां हां ओके.
त्यानंतर तिथला प्रस्ताव बनवलेला आहे, तो राज्य शासनाकडे PWD आणि ZP मार्फत पाठवलेला आहे आणि तो मंजुरीच्या प्रतीक्षेत आहे.
हां हां हां
गावामध्ये जाण्यासाठी फॉरेस्टमधून रस्ता आहे, परंतु तो लांबचा रस्ता आहे तो आणि लांब असल्यामुळे शॉर्टकटचा कधी कधी पर्याय निवडतात गावकरी, परंतु त्यांना विनंती आहे की अशा प्रकारचा शॉर्टकट न वापरता जरी लॉंग कट असला तरी तो वापरावा, कारण पाण्याची भीती असते आणि मुलं छोटी आहेत, त्यामुळे अशा प्रकारचा प्रवास करणं त्यांनी टाळला पाहिजे.
हां हां हां.
आणि लवकरात लवकर माननीय मुख्यमंत्री आणि PWD minister यांच्या माध्यमातून आपण तो पूल मंजूर करण्यासाठी मी पाठपुरावा करतोय.
डॉक्टर साहेब, त्या ठिकाणी नवीन शाळा काय निर्माण करता येऊ शकते का?
नाही, तिथे असं आहे की म्हसेपाड्यामध्ये शाळा आहेत, जिल्हा परिषद शाळा.
हां
ही जी प्रातिनिधिक 2 ते 3 मुलं आहेत ही वाकीमध्ये राहतात आणि त्याचे आईवडील दुसरीकडे राहतात, त्यांना तिथून ते अपडाऊन करतात म्हसेपाड्यामध्ये.
हां
वास्तविक ते म्हसेपाड्यात राहू शकतात, परंतु काही अपवादात्मक परिस्थितीमध्ये ते अशा वेळी येत असतील, पण त्यांनी असं पाण्यातून येणं टाळलं पाहिजे आणि पर्यायी जो रस्ता त्याचा वापर त्यांनी केला पाहिजे.
ओके. हां. धन्यवाद खासदार साहेब.
धन्यवाद.